वाढदिवसाच्या दिवशीच दलित महासंघ अध्यक्षाचा खून, सांगलीत दुहेरी हत्येने खळबळ. सांगली शहर हादरवणारी दुहेरी हत्या मंगळवारी रात्री घडली. दलित महासंघाचे राज्याध्यक्ष उत्तम मोहिते वय एक्केचाळीस, राहणार गारपीर चौक, सांगली यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून करण्यात आला. वाढदिवस साजरा करत असताना झालेल्या वादातून हा हल्ला झाला असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. या घटनेनंतर जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. दरम्यान हल्लेखोर शाहरुख उर्फ शेऱ्या शेख वय तीस, राहणार इंदिरानगर, सांगली यालाही संतप्त जमावाने पकडून बेदम मारहाण केली. त्यात तो गंभीर जखमी झाला असून उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाल्याचे समजते. त्यामुळे या घटनेत दोघांचा मृत्यू झाला आहे. मंगळवारी रात्री साडेअकराच्या सुमारास ही घटना घडली. उत्तम मोहिते यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांचे मित्र आणि समर्थक गारपीर चौकातील त्यांच्या घराजवळ जमले होते. त्याचवेळी संशयित शेखही तेथे आला. किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाला. वादाचे रूपांतर भांडणात होताच शेखने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने मोहिते यांच्यावर सपासप वार केले. मोहिते यांनी डाव्या हाताने प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोट आणि छातीवर वर्मीघाव बसल्याने ते गंभीर जखमी झाले. वार एवढे भयानक होते की त्यांच्या पोटातील आतडे बाहेर पडले होते, तर डावा हात कोपरातून तुटला होता. घटनास्थळीच मोहिते यांचा मृत्यू झाला. हल्ल्यानंतर उपस्थितांनी शेखला पकडून बेदम मारहाण केली. गंभीर जखमी अवस्थेत त्याला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असतानाच त्याचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. तथापि उशिरापर्यंत पोलिसांनी याबाबत अधिकृत पुष्टी दिली नव्हती. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, एलसीबीचे वरिष्ठ निरीक्षक सतीश शिंदे, सांगली शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आणि विश्रामबाग पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी घटनास्थळ आणि हॉस्पिटलकडे धाव घेतली. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान सांगली शहर पोलीस ठाण्यात या दुहेरी खून प्रकरणाची नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या भीषण घटनेमुळे सांगली जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांत तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.